नवरात्र जागर आदिशक्तीचा, नवरात्र जागर भक्तिभावाचा. नवरात्रोत्सवात Baymanus घेऊन येत आहे प्रेरणादायी महिलांचा जीवन प्रवास. समाजातील अशा दुर्गा ज्यांनी आपल्या स्वकर्तृत्वाने समाजापुढे ठेवलाय नवा आदर्श, अशा नवदुर्गांच्या कहाण्या पाहणार आहोत जागर नवदुर्गांचा मध्ये फक्त बायमाणूसवर.
मंडळी नमस्कार. आज शारदीय नवरात्र उत्सवाचा तिसरा दिवस. गावखेड्यापासून ते देशभरात या उत्सवाची धामधूम जोरदार सुरू आहे. बायमाणूसच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्ताने दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही स्त्री शक्तीच्या आरोग्याचा आणि संघर्षाचा जागर आपल्यापुढे मांडत आहोत. मंडळी, आज घटस्थापनेचा तिसरा दिवस, बुधवार दिनांक 24 सप्टेंबर 2025, मराठी पंचांगानुसार अश्विन शुक्ल तृतीया. आज आपण एका कृषी दुर्गेला भेटणार आहोत. यासाठी आपण जाणार आहोत जुन्नर तालुक्यातील कांदळी गावामध्ये. खरं तर आपल्या देशाच्या अर्थकारणात कृषी संस्कृतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. शेती परवडली पाहिजे, शेती व्यवसायामध्ये शाश्वतता आली पाहिजे, कर्जबाजारी न होता शेती करता आली पाहिजे. यासाठी नारायणगाव येथील कृषी पदवीधर मंगेश भास्कर यांनी शाश्वत फार्मिंग फाउंडेशनची स्थापना केली ती 23 सप्टेंबर 2019 रोजी. आज या संस्थेचा सहावा वर्धापन दिन. शाश्वतच्या समन्वयक आणि परसबाग प्रमुख म्हणून आज अनुजा देशमुख गाडेकर महत्त्वपूर्ण जबाबदारी सांभाळत आहेत. आज आपण या कृषीदुर्गेची आणि शाश्वतच्या यशाची कहाणी त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी अनुजा राजेंद्र गाडेकर. सध्या मी राजुरी या ठिकाणी माझ्या पती, सासू सासरे आणि दोन मुलं यांच्यासोबत राहते. आत्ता जरी गाडेकर या नावाने मला ओळखत असले तरी माझं मूळचं नाव हे अनुजा देशमुख आहे. माझा जन्म टाकळी ढोकेश्वर, पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर, नगर जिल्ह्यामध्ये जे गाव मोडतं त्या गावामध्ये माझा जन्म झाला आहे. त्यामध्ये त्या ठिकाणी माझं प्राथमिक शिक्षण, त्याचबरोबर हायस्कूलचं शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण आणि त्याचबरोबर महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झालं. लहानपणापासूनच मला शेतीची आवड होती, परंतु शेती क्षेत्रामध्ये किंवा शेतीशी निगडीत मला शिक्षण घेता नाही आलं काही कारणास्तव. <clears throat> परंतु माझे ते स्वप्न आता एका संस्थेमुळं पूर्ण होते. त्या संस्थेबद्दल आपण पुढे चर्चा करणारच आहोत. माझ्या माहेरी आणि सासरी दोन्हीकडे शेती आहे, परंतु शेतीचं काम काही मी कधी केलं नाही किंवा शेतीमध्ये जाण्याचं कधी काही कारणच नाही आलं. त्याचं कारण म्हणजे शालेय शिक्षण किंवा इतरही. परंतु आता मी ज्या संस्थेशी जोडली गेली त्याच्यामुळं एक मातीशी नातं किंवा माती संबंधित जे काही गोष्टी त्या मला अगदी जवळून मी पाहिल्या किंवा अनुभवल्या. त्यानंतर माझं शिक्षण जे झालं ते शैक्षणिक क्षेत्रामध्ये झालं. मी काही दिवस काही एका संस्थेमध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये कामही केलं, शिक्षकाची नोकरी केली, परंतु मला तो आनंद जो मला हवा होता तो त्याच्यातून नाही भेटला. माझी आवड मुळातच शेती क्षेत्रामध्ये होती, त्याच्यामुळं मी याच शोधात होते की कुठंतरी मला या क्षेत्रामध्ये काम करण्याची म्हणजे मला चान्स मिळावा आणि तो मला आमच्या शाश्वत फार्मिंग फाउंडेशन दिला. आता मला या संस्थेमध्ये काम करताना जो आनंद मिळतोय किंवा जी माहिती मिळती तो एक वेगळाच आनंद आहे किंवा तो एक वेगळाच मला प्राऊड फील होते त्याच्यामध्ये काम करताना. शाश्वत फार्मिंग फाउंडेशन ही एक NGO आहे. आमची ही NGO हे शेतकऱ्यांसाठी काम करते, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी काम करते. त्याच्यामध्ये आम्ही काही उद्दिष्टांवर काम करतो. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम जे उद्दिष्ट आहे ते आहे ध्यान. शेतकऱ्याचं मनोबल वाढण्यासाठी या ध्यानाचा अतिशय चांगला फायदा होतो. त्यानंतर दुसरं जे आमचं मुख्य उद्दिष्ट आहे ते आहे परसबाग. या परसबागेमधून शेतकऱ्याचं आरोग्य कसं सुधारता येईल आणि शेतकरी निरोगी राहून किंवा त्याचं कुटुंब निरोगी राहील याकडे आमचा कल असतो. मग त्या शेतकऱ्यांनी परसबाग करावी असं आम्ही त्याला सांगतो, जेणेकरून त्याला संतुलित आहार मिळेल आणि त्याच्या कुटुंबाचं आरोग्य आणि त्याचबरोबर आपल्या देशाचं आरोग्यही चांगलं राहील. त्यानंतर पुढचा जो आमचं प्रमुख उद्दिष्ट आहे ते आहे 10 ड्रम थिअरी. आता 10 ड्रम थिअरी म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये 5 ड्रम जमिनीसाठी आणि 5 ड्रम हे फवारणीसाठी. याच्यामध्ये आपण खत औषधं आपल्या घरच्या घरी कसे तयार करायचे हे आपण शेतकऱ्यांना सांगतो. त्याचबरोबर त्याचा जो शेतीवरती होणारा जो खर्च आहे, खत औषधावरती होणारा खर्च आहे, त्याच्यामध्ये तो 50 ते 60% त्या शेतकऱ्याची बचत होते आणि त्याचा तो आर्थिक फायदा त्या ठिकाणी होतो. त्यानंतर पुढचं जे उद्दिष्ट आहे आमचं ते आहे बायोगॅस खत कारखाना. आता ह्या बायोगॅस खत कारखान्यातून काय मिळतंय तर त्याला जे शेतीला उपयुक्त असणारे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम हे जे महत्त्वाचे घटक आहेत ते घटक त्या बायोगॅस खत कारखान्यातून त्याला उपलब्ध होतात आणि तो एक चांगली प्रकारची शेती, चांगल्या प्रकारची शेती तो करू शकतो. त्याचबरोबर जे त्याच्या कुटुंबासाठी लागणारं जे इंधन आहे त्याचा इंधनाचा खर्चही त्या बायोगॅस खत कारखान्यातून त्याला भागवता येतो आणि कचऱ्याचं व्यवस्थापनही चांगल्या प्रकारे होतं. अशा प्रकारे बायोगॅस खत कारखाना हे एक आमचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर पुढचं जे उद्दिष्ट आहे ते आहे शाश्वत ऊर्जा. मग शाश्वत ऊर्जामध्ये तुम्ही सोलार सिस्टीम जर शेतकऱ्यांनी बसवून घेतली तर त्याला जे शेतीसाठी लागणाऱ्या जी वीज आहे तिच्यासाठी त्याला विद्युत महामंडळावरती अवलंबून न राहता तो त्याच्या शेतीसाठी लागणारी वीज तो त्याच्या घरच्या घरी तयार करू शकतो आणि त्याला हवी तेव्हा ती ती वापरू शकतो. आणि यासाठी शासन आपल्याला अनुदान देत आहे, त्याचा तुम्ही पुरेपूर फायदा घ्यावा असं आम्ही शेतकऱ्यांना सांगतो. त्याचबरोबर पुढचं जे आमचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे ते आहे एक नियमित उत्पादनासाठी शेतकऱ्याने एखादा जोडधंदा चालू करावा. त्याच्यामध्ये मग तुम्ही कुक्कुटपालन असेल, दुसरा आणखी लघुउद्योग असतील, पशुपालन असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे लघुउद्योग तुम्ही जर चालू केले, शेतकऱ्यांनी चालू केले तर त्याचं जी कुटुंबाची उपजीविका आहे ती तो त्याच्यासाठी त्याला लागणारा जो खर्च आहे तो त्याला नियमित चालू राहील. आणि शेतकरी म्हणजे हा पूर्णतः शेतीवरती अवलंबून असतो आणि शेती ही निसर्गावरती अवलंबून असते. त्यामुळे शेतीवरती येणारे जे शेतीसाठी शेती करत असताना येणारे ज्या नैसर्गिक आपत्ती आहेत, उदाहरणार्थ दुष्काळ असेल, अतिवृष्टी असेल किंवा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या नैसर्गिक आपत्ती, त्याच्यामुळं शेती जी धोक्यात आलेली आहे त्याच्यामुळं शेतकरी त्याचं कुटुंबाची उपजीविका भागण्यासाठी त्याला जो होणारा त्रास आहे त्याच्यामधून तो या दैनंदिन जर त्याच्याकडं उत्पादनाचा जो जर एखादा स्रोत असेल तर तो ती पूर्ण करू शकतो. आणि अशा या 6 घटकांवरती आमचे शाश्वत फार्मिंग फाउंडेशन काम करतं. आणि या 6 घटकांचा जर शेतकऱ्यांनी पुरेपूर फायदा करून घेतला किंवा 6 घटकांचा अवलंब त्यांनी आपापल्या शेतीमध्ये केला तर तो शेतकरी नक्कीच शाश्वत झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आमच्या शाश्वत फार्मिंग फाउंडेशनचं हेच महत्त्वाचं उद्दिष्ट आहे की शेतकऱ्यांनी शाश्वत व्हावं, त्याने कुणावरही अवलंबून न राहावं. सध्या मी ज्या ठिकाणी बसलेले आहे ते एक शाश्वतचं क्लासरूम आहे. आत्ता सध्या मी ज्या ठिकाणी बसले त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणाहून शेतकरी येतात आणि या ठिकाणी प्रशिक्षण घेऊन जातात. यापूर्वी मी अशाच क्लासरूममध्ये शिकवायची, परंतु त्या ठिकाणी छोटे मुलं होते किंवा विद्यार्थ्यांना शिकवलं जायचं, परंतु आता मी शेतकऱ्यांना शिकवते. आणि आमची ही शाश्वत फार्मिंग फाउंडेशन जी संस्था आहे ती वडगाव कांदळी नारायणगावजवळच एक 5 ते 7 किलोमीटर अंतरावरती आहे. त्यांचे शाश्वत फार्मिंग फाउंडेशनची जी स्थापना आहे ती 2019 साली आमच्या संस्थेचे चेअरमन माननीय श्री मंगेश भास्कर सर यांनी केली. त्यांच्या समवेत अनेक वेगवेगळे मंडळी जोडली गेली, जसे की श्री शिवाजी कांबळे सर, वगरे सर, पाटे सर, त्याचबरोबर त्यानंतर त्यांना आणखी काही मंडळी जोडली गेली. अशा पद्धतीने संस्थेची स्थापना झाली आणि आता सध्या संस्था अतिशय उच्च पदावरती कार्यरत आहे. त्यानंतर आमच्या संस्थेशी जवळजवळ 5 ते 6 हजार शेतकरी जोडले गेलेले आहेत. आमच्या संस्थेने सांगितल्याप्रमाणे ते त्यांच्या शेतामध्ये त्या पद्धतीचा अवलंब करत आहेत आणि त्यांना अतिशय चांगल्या प्रकारचे रिझल्ट त्यामध्ये येत आहेत. शाश्वतचा जन्म तसा पाहिला तर 2019 साली झाला, परंतु त्याची वाटचाल जी आहे ती 2000 पासूनच चालू झाली होती. श्रीयुत मंगेश भास्कर सर जे आहेत यांनी या संस्थेची स्थापना केली आणि शेतकऱ्यांसाठी काम करण्याचं त्यांचं जे स्वप्न होतं ते त्यांनी आज साकार करून दाखवलं. सर तसे MSc Agri, सरांचं बॅकग्राऊंड पूर्ण शेती संबंधित आहे. सरांना या आपल्या या जुन्नर तालुक्यातील जन्मभूमीमध्ये त्यांना काम करण्याची इच्छा, परंतु आता फक्त शिवजन्मभूमीमध्येच ते काम करत नाही, तर पूर्ण महाराष्ट्रभरमध्ये त्यांचं नाव झालेलं आहे, त्यांच्या कार्याचा गवगावा झालेला आहे. सर सध्या सह्याद्री फर्म्स नाशिक या ठिकाणी डायरेक्टर या पदावरती काम करतायत, परंतु त्यांचं सगळं लक्ष आपल्या संस्थेकडं असतं किंवा इकडं भरपूर प्रमाणात ते वेळ देतात. ज्यावेळेस त्यांना सुट्टी असते त्यावेळेस ते येऊन शेतकऱ्यांसाठी किती करू आणि किती नाही की असं त्यांना होतं. किती प्रश्नांची किंवा शेतकऱ्यांच्या कडून येणाऱ्या प्रत्येक प्रश्नांचं उत्तर किंवा निरसन ते करत असतात. अशा पद्धतीने सरांचं काम आहे.
संस्थेसाठी त्यांचं भरपूर योगदान आहे. सर, या ठिकाणी खरं तर सांगायचं झालं तर आपण PPT presentation असतं, त्यानुसार आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो. त्याचबरोबर आमच्या संस्थेने काही पुस्तकं प्रकाशित केलेली आहे. त्याच्यामध्ये मग माझी परसबाग नावाचं एक पुस्तक आहे. त्यामध्ये आपण शेतकऱ्यांनी घरच्या घरी आपल्याला संतुलित, आपला आहार संतुलित राहावा यासाठी परसबाग केली तर त्याच्या आरोग्यासाठी त्याचा नक्कीच फायदा होतो. त्याचबरोबर दुसरं जे पुस्तक संस्थेने प्रकाशित केलेलं आहे त्यामध्ये मग शाश्वत शेतीसाठी 10 ड्रम थेरी, मग यामध्ये 5 ड्रम जमिनीसाठी, 5 ड्रम हे फवारणीसाठी आपण याबद्दलची सगळी माहिती यामध्ये पुरवली जाते. त्यानुसार शेतकरी त्याच्या शेतावरती जाऊन त्या प्रकारचे खत औषधं तो तयार करू शकतो. त्याचबरोबर पुढचं एक पुस्तक जे आहे ते आहे शाश्वत शेतीसाठी उपयुक्त सूक्ष्मजीव म्हणजेच ब्रुईंग. यामध्ये जसे आपल्याला माहिती आहे की सूक्ष्मजीव हानिकारक आपण समजतो, जसा की कोरोना आला, तो एक सूक्ष्मजीवच होता परंतु तो आपल्यासाठी घातक होता. परंतु असे काही सूक्ष्मजीव आहेत की जे उपयुक्त पण आहेत. त्यामध्ये मग शेतीसाठी, आपल्या मातीसाठी जे उपयुक्त सूक्ष्मजीव आहेत त्याबद्दलची माहिती या उपयुक्त सूक्ष्मजीव या पुस्तकामध्ये आपल्याला दिलेली आहे. त्यानुसार शेतकरी त्याचा त्याच्या शेतामध्ये अवलंब करतो. अशा पद्धतीने आपण शेतकऱ्यांना आपल्या ट्रेनिंगमध्ये माहिती देतो. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकार ठिकाणी आपल्या फील्ड व्हिजिट होतात. आपला इथं एक ट्रायल प्लॉट आहे, त्यामध्ये देखील आपण वेगवेगळ्या प्रकारचे वनस्पतींबद्दल शेतकऱ्यांना माहिती देतो. ज्या आपल्या 10 ड्रम थिअरी याच्यामध्ये लागणाऱ्या वनस्पती आहेत त्या आपण या ठिकाणी उगवलेल्या, वाढवलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांनाही त्याबद्दल त्या पद्धतीने एक 10 ड्रम थिअरी 1 नावाची एक संकल्पना आहे ती आपण शेतकऱ्यांना करण्यास सांगतो, जेणेकरून त्याला या 10 ड्रम थेरीसाठी लागणाऱ्या निविष्ट आहेत याच्यासाठी बाहेर कुणावरही अवलंबून न राहता तो सगळं त्याच्या शेतामध्येच तयार करून ते वापरू शकतो. त्याचबरोबर आपण एक आपलं जे 10 ड्रम थिअरी वापरणारे शेतकरी त्यांच्या शेतावरती नेऊन देखील शेतकऱ्यांना तो शेतकरी स्वतः सांगतो की त्याला कोणकोणत्या प्रकारचे अनुभव आले. अशा ठिकाणी नेऊन त्या प्रशिक्षणार्थींना आपण किंवा त्यांच्या शंकांचे निरसन त्या ठिकाणी जाऊनही केले जाते. सध्या पहा, सगळ्यांना माहिती आहे की माती ही अतिशय महत्त्वाचा घटक आहे शेतीसाठी पण आणि आपल्या आरोग्यासाठी पण. परंतु आत्ताची माती पाहिली तर आपण सगळी ती काय झालेली रसायनांनी, आपण रसायन त्यावरती सारखे मारून मारून त्या मातीचं आरोग्य सगळं खराब करून टाकलेले. मग आपल्याला त्याच्यामधून मिळणारं जे अन्नधान्य आहे ते कसं चांगलं भेटणार, ते पण आपल्याला कसं मिळणार आहे, रसायनयुक्त मिळणार आहे आणि आपल्या आरोग्यावरती त्याचा घातक परिणाम होणार आहे. आपल्याला वेगवेगळ्या आजारांना सामोरे जावं लागणार आहे. आता सध्या आपण कॅन्सरचे पेशंट पाहतो.
पूर्वीच्या काळी किंवा एक 50 वर्षापूर्वी कॅन्सर हे नावसुद्धा कोणाला माहीत नव्हतं, परंतु आता अगदी उमऱ्यागणिक एखादा पेशंट तरी कॅन्सरचा, बीपीचा, डायबिटीसचा आपल्याला पाहायला मिळतो. तर हे सगळं कशामुळं आलेलं आहे, कशामुळं झालं आहे? तर आपल्या आहारामुळं हे सगळे बदल किंवा हे सगळे रोगांना आपण आमंत्रण दिलेले. मग ह्याला आपण आमच्या शाश्वत फार्मिंग फाउंडेशननी एक उपाय दिलाय किंवा पर्याय सांगितला आहे, तो म्हणजे परसबाग. आता ही परसबाग करण्याचे काही कारण आहेत. त्यामध्ये सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला संतुलित आहार मिळणं गरजेचं आहे. आपण बाजारातून भाजीपाला आणतो, आपल्याला माहिती आहे का त्याच्यावरती काय काय फवारलेलं आहे? नाही. आपण खातो आणि वेगवेगळ्या आजारांना बळी पडतो. त्यानंतर जर आपण आपल्या समोर आपल्या घराच्या जवळ एक गुंठ्यामध्ये जर आपण ती परसबाग केली तर आपण आपल्या समोर ते भाजीपाला उगवणार आहे आणि जर आपल्याला खायचं म्हटल्यावरती आपण त्याच्यावरती रसायनं मारणार आहेत का? नाही मारणार. म्हणजेच काय होणार आहे, आपल्या शरीरामध्ये एक विषमुक्त अन्नपदार्थ जाणार आहेत आणि आपण रोगांपासून लांब राहणार आहेत. हे फक्त आता आपण करायचंय का, आपल्यासाठी करायचंय का? नाही, तर आपल्याला आपल्या पुढच्या पिढीसाठी करायचंय. आणि पुढची पिढी जर चांगली असेल तर आपला देश देखील एक सुदृढ होण्यास त्याच्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा फायदा परसबागेचा की शेतकरी आपले प्रयोग शाळा म्हणून प्रयोग परसबागेचा वापर करू शकतो. त्याचबरोबर घरामधील जे वयोवृद्ध असतील त्यांना एक विरंगुळा म्हणून त्या परसबागेचा आपण परसबाग ठरू शकते. लहान मुलांवरती लहानपणीच परसबागेमुळे शेतीतील संस्कार होतील. अशा पद्धतीने आपण या परसबागेचा आपल्या शेतकऱ्यांना भरपूर फायदा होऊ शकतो. आता ज्याच्याकडे जमीन नाही त्यांनी काय करायचं, तर किंवा आता प्लॉट सिस्टीम आले, फ्लॅट सिस्टीम आलेली, मग अशा शहरी भागामध्ये किंवा शहरी ठिकाणी तर आपण टेरेस गार्डनिंग करण्याचा आपला इथून पुढचा मानस आहे आणि त्यांना मार्गदर्शन आपल्या संस्थे थ्रू होणार आहे. अशा पद्धतीने जर परसबाग प्रत्येकाने केली तर नक्कीच आपण वेगवेगळ्या आजारांपासून दूर राहू आणि आपल्याला एक निरोगी आरोग्य लाभेल. तर माझं असं म्हणणं आहे या नवरात्रीच्या उत्सवाच्या निमित्ताने की गृहिणीने हे सगळं कुणाच्या हातामध्ये, घरातील गृहिणीच्या हातामध्ये. त्या गृहिणी जर सुज्ञान असेल, फक्त शिक्षणामध्ये नाहीच तर स्वयंपाकामध्ये किंवा इतर बाबीमध्ये देखील, तर ती त्या कुटुंबाला काय करू शकते, कुटुंबाचा आधार, कुटुंबाला वरती नेऊ शकते किंवा कुटुंबाचा आहारात आरोग्याचा ती कणा असू शकते.
तर माझं एक प्रत्येक महिलेला सांगणं आहे की प्रत्येकीने आपल्या घराजवळ किंवा जागा नसेल तर टेरेसवरती का होईना, परंतु आपल्या कुटुंबासाठी लागणारा भाजीपाला आपल्या घरच्या घरी तयार करावा आणि तो त्या आपल्या दैनंदिन आहारामध्ये घ्यावा आणि आपल्या कुटुंबाला निरोगी ठेवावा. शाश्वतबद्दल सांगायचं झालं तर शाश्वत भविष्यामध्ये लो कॉस्ट आणि हायटेक फार्मिंग या तत्वावरती काम करणार आहे. त्याच्यामध्ये मग लो कॉस्ट म्हणजे अतिशय कमी खर्चामध्ये पण हायटेक फार्मिंग. मग हायटेक फार्मिंगमध्ये काय येऊ शकतं की AIचा वापर, शेतीमध्ये तुम्ही AIचा वापर कसा करावा याबद्दल शाश्वत सध्या काम करत आहे किंवा पुढे भविष्यामध्ये करणार आहे. त्यानंतर PTL analysis आलं, त्याचबरोबर pH and रिक्स ची थेरपी तिचा वापर शेतकऱ्यांनी जर केला तर या आधुनिक पद्धतीचा वापर करून अगदी कमी खर्चामध्ये शेतकरी चांगली शेती करू शकेल. त्याचबरोबर बायोगॅस खत कारखाना जर तुम्ही वापर शेतकऱ्यांनी चालू केला तर त्याच्यामधून मिळणारी स्लरी, त्याच्यामधून मातीसाठी आवश्यक असणारे NPK नावाचे जे न्यूट्रिएंट्स आहेत ते शेतीला मुबलक प्रमाणात मिळून मातीचं आरोग्य सुधारण्यास मदत होईल. आणि जर माती जर चांगली राहिली तरच मातीमधून मिळणारा जो अन्नधान्य आहे त्याच्यामुळं आपलं मानवी आरोग्य किंवा प्राणी यांचं आरोग्य आणि त्या जर मानवी आरोग्य जर चांगलं राहिलं तर आपला देश चांगला राहील. सध्याचं जे मानवी आरोग्य आपलं सगळं विस्कळीत झाले किंवा बिघडले, याच्या मागचं मूळ कारण जर आपण शोधलं किंवा त्याच्या मुळापर्यंत जर गेलं तर त्याचं मूळ आहे माती, आणि ती मातीचं आरोग्य बिघडलेलं आहे आणि त्या मातीचं आरोग्य जर सुधारलं तर त्याच्यावरती अवलंबून असणाऱ्या इतर घटकांचंही आरोग्य सुधारणार आहे, जसं की प्राणी, माणूस. आणि जर माणूस सुदृढ असेल तर आपला देश हा नक्कीच काय राहील, सुदृढ राहील आणि आजच्या या जगामध्ये होणाऱ्या जी उलथापालथ आहे त्याच्यामध्ये त्या स्पर्धेमध्ये तो टिकून राहील. त्यासाठी आपण सर्वात प्रथम मातीवरती काम करणं गरजेचं आहे आणि जर मातीवरती काम केलं तर नक्कीच सगळ्या मानवजातीला, प्राणी जातीला त्याचा फायदा होईल. आत्ताच्या या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने मला सर्व माझ्या मैत्रिणींना सांगायचं आहे की सर्व महिला भगिनींनी किंवा सर्व माझ्या मैत्रिणींनी आपल्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी आणि त्यासाठी आम्ही जी परसबाग तुम्हाला करण्याची सांगतोय ती करून तुम्ही तुमचं स्वतःचं आरोग्य त्याचबरोबर तुमच्या कुटुंबाचं आरोग्याकडे देखील कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्यावी आणि आपल्या कुटुंबाला सुदृढ बनावं. त्यासाठी तुम्हाला जर काही माहिती हवी असेल किंवा तुम्हाला काही मार्गदर्शन हवं असेल त्यासाठी आम्ही शाश्वत फार्मिंग फाउंडेशनच्या वतीने मी स्वतः तुमच्याबरोबर आहे. तुम्हाला जर आमच्याशी कनेक्ट व्हायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपल्या स्वतःचं आरोग्य त्याचबरोबर आपल्या कुटुंबाचं, कुटुंबामुळे होणारा आपल्या गावाचं आणि गावामुळे होणाऱ्या गावानंतर आपला तालुका, जिल्हा, देश याचं आरोग्य आपण सुदृढ करू शकतो. तर सर्वांना पुन्हा एकदा माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही तुमच्या आरोग्यासाठी, कुटुंबाच्या आरोग्यासाठी आमच्या शाश्वत फार्मिंग फाउंडेशनशी कनेक्ट व्हा. पुन्हा एकदा सर्व माझ्या मैत्रिणींना माझी कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी या नवरात्री उत्सवा निमित्ताने एक प्रण करा की आपण आपल्या कुटुंबाची काळजी घेऊ आणि त्यांना एक संतुलित आहार किंवा एक त्यांचं आरोग्य सुदृढ करण्यास मदत करू. अशा पद्धतीने आमचं शाश्वत फार्मिंग फाउंडेशन तुमच्याबरोबर आहे. जर कुणाला काही मार्गदर्शनपर माहिती घ्यायची असेल तर खालील कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही संपर्क साधा. आणि पुन्हा एकदा मी सर्व माझ्या मैत्रिणींना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन थांबते. धन्यवाद.